आपले वर्ग भरले. आपण परत एकदा आता गणिताच्या अभ्यासाला सुरुवात करूया. पहा काय गणित आहे. अनिल 40 वर्षांचा आहे, सुनील 60 वर्षांचा आहे, तर किती वर्षांपूर्वी त्यांच्या वयाचे गुणोत्तर 3:5 होते? असं गणित असलं की सुरुवातीला काय करायचं आपण, कोणाकोणाचं काढायचं वय त्यांची नावं लिहून घ्यायची. सुरुवातीला लिहायचं अनिल, त्यानंतर लिहायचं सुनील. अनिलचं वय किती आहे सांगा मला?
40.
40. आणि सुनीलचं वय किती आहे? 60. असं गणित असलं की पर्याय पाहायचे, पर्यायात किती वर्ष दिले, मग आपल्याला ह्यातनं जो योग्य वाटेल, मनाला वाटेल तो एक पर्याय घ्यायचा आणि गणित सोडवायचं. आता आपण इथं 10 घेऊया, 10 घेऊन बघूया होतंय काय करायचे. हे 10 इथून वजा करायचे म्हणजे मायनस करायचे, इकडून पण मायनस करायचे, दोन्ही वयातून काय करायचं वजा करायचे. पहा शून्यातून शून्य गेले 0, चारातून 1 गेला 3, इथं पहा शून्यातून शून्य गेला 0, सहातून 1 गेला 5, 30 आणि 50 वय आले. तर त्याचं गुणोत्तर विचारले, आपण गुणोत्तर काढू. कशाने भाग जाईल? 10 त्रिक 30 आणि 10 पाचा 50, म्हणजे 3 आणि 5 आलं, म्हणजे 3:5 आलेलं आहे. पहा इथं पण किती त्यांनी सांगितलंय 3:5, म्हणजे किती वर्षापूर्वी होतं? 10 वर्षापूर्वी अनिलच्या आणि सुनीलच्या वयाचे गुणोत्तर 3:5 होते. 10 वर्ष, 10 पर्याय कुठं आहे? पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे. समजलं तुम्हाला? आता दुसरं करूया आपण.